नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शासनाच्या आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे प्रदर्शन मांडले. त्याची ही काही क्षणचित्रे.
नमस्कार, माझे नाव दुर्गा लव म्हात्रे आहे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकते. मी फुलदाणी बनवलेली आहे. आपल्याकडे न्यूजपेपर असतात, ते आपण रद्दीला टाकतो. त्याचं रोल बनवून त्याला कलर करून फुलदाणी बनवलेली आहे. आणि ही गोल हे नारळाच्या करवंटीपासून बनवलेले आहे.
तुम्ही बघा ना, असं बघत बघत असं करत जावा.
हे सगळं डाळीनं बनवले आणि मी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि चण्याची डाळ पण घेतली आहे. हे
जोरात बोला.
माझं नाव आहे श्रुती भारती कातनकर. श्रुती भारती कातनकर. मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकत आहे. मी आज प्लॅस्टिकचा गल्ला बनवला.
माझं नाव रमा राहुल कांबळे आहे. मी इयत्ता सहावी ब मध्ये शिकत आहे. मी पुट्ट्याचं घर बनवले आहे. अजून हे माचीसच्या डब्बीने बेड बनवला आहे.
माचीसच्या डब्बीपासून बनवलं आहे. ओके.
नमस्कार, माझे नाव ऋषभ संदीप नारायण. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. मी नारळाच्या करवंटीपासून हे तबला बनवला आहे.
खूप सुंदर, छान.
नमस्कार, माझे नाव तुषार परशुराम ढोबळ. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकतो. मी अर्धी बॉटल कापून ओरिगामी पेपरने पेन्सिल बॉक्स बनवला आहे.
Very nice.
माझं नाव कार्तिक लक्ष्मण सोजे. मी तबला बनवला आहे.
कशापासून बनवलाय तबला?
करवंटीपासून.
आणि त्याला रंगाने सजवलंय का?
हा.
माझे नाव मयुरी सतीश ढावारे आहे. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकते. मी एक नारळाच्या करवंटीपासून तबला बनवला.
नाव दर्शना विजय केदार आहे. मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकते. मी बॉटलपासून पेन्सिल ठेवायचं बॉक्स बनवले.
नमस्कार, माझे नाव समृद्धी संदीप शेजय. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकत आहे. माझे वर्ग शिक्षक जाधव श्री सर आहे. मी आज नारळाच्या खोबऱ्यापासून गोल बनवला आहे.